तर विद्यार्थी मित्रांनो, बघा, आपण आत्ता आहे जलालाबाद मेडिकल युनिव्हर्सिटीमध्ये. हा व्हिडिओ बनवण्यामागचा रिझन एक, मागील दहा वर्षापासून मी एज्युकेशन सेक्टरमध्ये वर्क करतोय. आजपर्यंत अब्रॉड एज्युकेशनमध्ये, मेडिकल एज्युकेशन सेक्टरमध्ये अब्रॉडला एमबीबीएस करण्यासाठी मी थाउजंड प्लस स्टुडंटना पाठवलेलं आहे. ॲडमिशन प्रोसेस सर्व डिटेल इन्फॉर्मेशन देऊन, प्रॉपर ॲडमिशन प्रोसेस करून आजपर्यंत थाउजंड प्लस मुलांना मी अब्रॉडला पाठवलेलं आहे. तर या कॉलेजचं स्पेसिफिक रिझन आहे. या कॉलेजला बद्दल जास्त डीपली सांगण्याचा मला आवश्यकता नाही, बट तुम्हा तुमच्यापर्यंत सर्व डिटेल इन्फॉर्मेशन कशी पोहोचवता येईल यासाठी या दृष्टिकोनातून आपण हा व्हिडिओ बनवतोय. हे कॉलेज आहे जलालाबाद मेडिकल युनिव्हर्सिटी. या कॉलेजला आजपर्यंत मी पर्सनली स्वतः सिक्स फिफ्टीपेक्षा जास्त मुलं मागील दहा वर्षामध्ये पाठवलेले आहेत, ज्यापैकी ऑलरेडी दोनशे प्लस मुलं डिग्री घेऊन इंडियामध्ये ऑन वर्किंग आहेत, स्पेशली महाराष्ट्रामधून. सध्या जर बघितलं आपण तर फोर फिफ्टी प्लस स्टुडंट हे सध्या इथे शिकत आहेत. या कॉलेजबद्दल जास्त डीपली सांगायचं झालं तर आपण मी जिथे उभा आहे हे माझ्या बॅक साईडला कॉलेजचा मेन कॅम्पस आहे, जलालाबाद मेडिकल युनिव्हर्सिटी. कॉलेजला तुम्ही.